या संपूर्ण महाराष्ट्राला पुरोगामी सर्व ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राची पुरोगामी चळवळ उभी ठेवली अशा सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आमच्या सर्वांचे नेते आणि बौद्ध महासभेचे महाराष्ट्राचे पदाधिकारी, या जिल्ह्याचे भूमिपुत्र आमचे विजयजी चोरपगार, तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राहुलजी मेश्राम, महासचिव सिद्धार्थजी भोजने, या नगरपालिकेचे सतत नगरसेवक व सभापती राहिलेले आमच्या सर्वांचे सहकारी महमूदभाई हुसेन, दुसरे कर्तव्यदक्ष आणि या नगरपालिकेचे उपाध्यक्ष आप या पक्षाचे महाराष्ट्राचे नेते व या शहराचे पुत्र असे आमचे सहकारी नितीन भाऊ, त्यासोबतच नितीन भाऊ गवळी, त्यासोबतच मंचावर उपस्थित बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, खऱ्या अर्थानं ज्यांच्या अध्यक्षतेत हा कार्यक्रम होतो आहे ते आमचे सुनील भाऊ, आमचे विलास भाऊ, आमच्या महिलाच्या जिल्ह्याच्या महासचिव बेबीताई लांडगे, शहराचे अध्यक्ष केशवभाऊ केने, प्रेमचंदजी अंबादे, उषाबाई, सर्वच अजय राऊत, शामरावजी शिंगणापुरे, कमल किशोरजी पनपालिया, चंदूभाऊ उके, पवनजी अहिर, आमचे सहकारी नितीन आकोटकरजी असेल, जगतापजी आहेत, दिनेश जगताप, सर्वच बांबोळीजी आहेत आणि मोठ्या संख्येनं इथे उपस्थित हा बौद्ध महासभेचा कार्यक्रम आहे. हा पक्षाचा नसल्यामुळं इथं पक्षीय राजकीय भूमिका मी मांडणार नाही. बौद्ध महासभेच्या संदर्भात खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी माझ्या आधीच्या वक्त्यांचे सांगून गेले, बाबासाहेबांनी एका विशिष्ट जाती धर्मासाठी आरक्षण आणले नाही. परवा काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्यानं म्हणजे राहुल गांधींनी ज्या अर्थी तिथून वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणजे आम्ही अमरावतीत पहिल्या दिवशी नवीन चंडीगढ दीडशे काँग्रेसचे कार्यकर्ते जाऊ शकतात आणि यशोमती ठाकूर जे काँग्रेसच्या नेते आहेत त्यांच्याकडे जाताना आम्हाला सर्वांना अटक करण्यात आली. म्हणजे खऱ्या अर्थानं यांची कथनी आणि करणीमध्ये फार फरक आहे. आणि जे महमूदभाईंनी तर सांगून गेले की जे फक्त सातत्यानं मतांचा वापर करून खऱ्या अर्थानं त्या सत्तेच्यासाठी हपापलेले आहेत, पण नेमकी यांची जी भूमिका आहे ती सातत्यानं फसवी राहिलेली आहे. आज त्यांना आम्ही सांगितलं की बा राहुल गांधी बोलले खरं आहे का, खरं असेल तर माफी मागा, खरं नसेल ते सांगा. पण त्यांनी त्या विषयाला बगल देऊन कुठेतरी भाजप हे बोला की सातत्यानं आरक्षणाचा फायदा कोणाला होतो आहे, सातत्यानं आरक्षण म्हणजे काय की कशा पद्धतीनं एखाद्या विषयाला बगल द्यायची ही जी सुरुवात या देशात सुरू आहे त्याच्यावर कुठेतरी बंद आला पाहिजे. माझी विशेष आग्रह सर्व तरुणांना आहे, इथे निखिल आहेत, गवईजी आहेत, की कुठंतरी हा तरुण त्या सर्व गोष्टीचा अभ्यास करायला लागला पाहिजे.
जसं दादा बोलून गेले जिल्हाध्यक्ष बौद्ध महासभेचे की आरक्षण काय फक्त संविधान एका विशिष्ट समाजात नाही, अनेक जे छोटे मोठे तुम्हाला डॉक्टरांचे बोर्ड या शहरात दिसत आहेत, अनेक तालुक्यात दिसत आहेत, हे सर्व नव्वद पंच्याण्णव नंतर झालेला प्रकार आहे. हे जे नवीन पोरं एमबीबीएस झाले आहेत, मग ते धनगर समाजाचे आहेत, तेली समाजाचे आहेत, अनेक छोट्या मोठ्या जे ओबीसी समुदायाचे आहेत, ते या खऱ्या अर्थानं आरक्षणामुळे डॉक्टर झाले. आणि त्याचा फायदा आज मंत्रालयात बघा, एखाद्या शासकीय कार्यालयात बघा, नुसतं एका फक्त विशिष्ट धर्माचे लोक नाहीत तर संपूर्ण ओबीसी समुदाय ज्याला ज्याला.